मागासवर्गीय जागा असताना जी लोक खोटं दाखले देऊन इथं निवडून येत होते, त्या लोकांनी पाच वर्षात आपल्या दलित समाजाचा एकही प्रश्न विधानसभेत मांडला नाही. पण आपला खरा माणूस, जो ओरिजिनल दलित समाजाचा असणारा माणूस राजाभाऊ खरे, हे आपल्यातल्याच आपल्या कुटुंबातलेच एक सदस्य आहे ते. आणि इथून पुढे काळात भाऊ या सत्ताधाऱ्यांनी आमचा नगर परिषदचा दलित वस्तीचा सुद्धा निधी दुसऱ्या ठिकाणी वापरून आमच्या या दलित समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला. पण आमची सर्वांची अपेक्षा आहे, आमचा युवा युवा नेतृत्व आवी दादा क्षीरसागर असेल, दादा क्षीरसागर असेल, ह्या पोरांनी भरपूर संघर्ष केलेला. ह्यांच्या संघर्षात आपण सुद्धा मागच्या वेळी वेळोवेळी साथ दिलेली आहे. पण ह्या पोरांच्या पाठीवर आपण एक अशी भक्कमपणे पाठीवर थाप टाकावी आणि या पोरांना आपण या पोरांच्या मागं आपण भक्कमपणे उभं राहावं आणि या मोहोळ शहरातून आपल्याला विक्रमी मताने बारा हजारच्या पुढं लोकांनी मतं टाकलेली आहेत. आणि विशेष करून ज्या बहुजन समाजावर वेळोवेळी अन्याय होतो ती भरपाई आपल्या माध्यमातून भरून निघेल या अशी मी आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्य स्मारकासमोर आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. आणि मला इथं आमच्या आवीने बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्याचे सुद्धा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम.